भाजप हा आपला थोरला भाऊ आहे, त्यांच्यासह घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन काम करा, अशा सूचना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी बुधवारी दिनांक 27 रोजी खडकवासल्यातील नेत्यांना दिल्या. या मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराचं चिन्ह घड्याळ आणि पुण्यात कमळ असल्याचं जनतेपर्यंत पोहोचवा, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. Baramati लोकसभा मतदारसंघातील खडकवासला विधानसभा मतदारसंघातील पक्षाच्या नगरसेवकांची बैठक पवार यांनी आज सकाळी घेतली. यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्यासह दिलीप बराटे, अप्पा रेणुसे, दत्ता धनकवडे, युवराज बेलदरे, शैलेश चरवड, अक्रूर कुदळे यांच्यासह अनेक आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. महायुतीच्या नेत्यांची गुरुवारी बैठक होणार असून त्यामध्ये उमेदवारी जाहीर होईल. पत्रके तयार आहेत, ते घरोघरी जाऊ द्या. काय अडचण असेल तर माझ्याशी संपर्क साधा. प्रचाराची पातळी खाली घसरू देऊ नका. Baramati आणि शिरूर इथं घड्याळ तर pune लोकसभा मतदारसंघात कमळ हे चिन्ह आहे, हे लोकांपर्यंत पोहोचवा, अशा सूचना पवार यांनी बैठकीत दिल्या.